नुकत्याच झालेल्या महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचे खाते वाटपाच्या कार्यक्रमात कुणाला कोणते खाते मिळाले हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. नंबर 1, देवेंद्र फडणवीस, गृह खातं. नंबर 2, अजित पवार, अर्थ खातं. नंबर 3, एकनाथ शिंदे, नगर विकास गृहनिर्माण खाते. नंबर 4, चंद्रशेखर बावनकुळे, महसूल खातं. नंबर 5, राधाकृष्ण विखे पाटील, जलसंधारण गोदावरी व कृष्णा खोरे खातं. नंबर 6, हसन मुश्रीफ, वैद्यकीय शिक्षण खातं. नंबर 7, चंद्रकांत पाटील, उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कामकाज मंत्री खातं. नंबर 8, गिरीश महाजन, जलसंधारण विदर्भ तापी कोकण आपत्ती व्यवस्थापन विकास खातं. नंबर 9, गुलाबराव पाटील, पाणी पुरवठा खातं. नंबर 10, गणेश नाईक, वन खातं. नंबर 11, दादाजी भुसे, शालेय शिक्षण खातं. नंबर 12, संजय राठोड, माती व पाणी परीक्षण खातं. नंबर 13, धनंजय मुंडे, अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण खातं. नंबर 14, मंगलप्रभात लोढा, कौशल्य विकास रोजगार उद्योग व संशोधन खातं. नंबर 15, उदय सामंत, उद्योग व मराठी भाषा खातं. नंबर 16, जयकुमार रावल, विपणन प्रोटोकॉल खातं. नंबर 17, पंकजा मुंडे, पर्यावरण व वातावरण बदल पशुसंवर्धन खातं. नंबर 18, अतुल सावे, OBC विकास दुग्ध विकास मंत्रालय ऊर्जा नूतनीकरण खातं. नंबर 19, अशोक उईके, आदिवासी विकास मंत्रालय खातं. नंबर 20, शंभूराजे देसाई, पर्यटन खाण व स्वातंत्र्य सैनिक कल्याण मंत्रालय खातं. नंबर 21, आशिष शेलार, माहिती व तंत्रज्ञान खातं. नंबर 22, दत्तात्रय भरणे, क्रीडा व अल्पसंख्याक विकास व औकाफ मंत्रालय. नंबर 23, आदिती तटकरे, महिला व बालविकास खातं. नंबर 24, शिवेंद्रराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम खातं. नंबर 25, माणिकराव कोकाटे, कृषी खातं. नंबर 26, जयकुमार गोरे, ग्रामविकास पंचायत राज खातं. नंबर 27, नरहरी झिरवाळ, अन्न व औषध प्रशासन खातं. नंबर 28, संजय सावकारे, कापड खातं. नंबर 29, संजय शिरसाट, सामाजिक न्याय खातं. नंबर 30, प्रताप सरनाईक, वाहतूक खातं. नंबर 31, भारत गोगावले, रोजगार हमी फलोत्पादन खातं. नंबर 32, मकरंद पाटील, मदत व पुनर्वसन खातं. नंबर 33, नितेश राणे, मत्स्य आणि बंदर खाते. आकाश फुंडकर, कामगार खाते.
नंबर 35 बाबासाहेब पाटील, सहकार खाते. तर मित्रांनो, हे होते खाते. आपण आता पाहणार आहोत राज्यमंत्री व त्यांची खाते. नंबर 1 माधुरी मिसाळ, सामाजिक न्याय, अल्पसंख्याक विकास व अवकाफ मंत्रालय, वैद्यकीय शिक्षण. नंबर 2 आशिष जयस्वाल, अर्थ आणि नियोजन, विधी व न्याय. नंबर 3 मेघना बोर्डीकर, सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा विभाग. नंबर 4 इंद्रनील नाईक, उच्च आणि तंत्र शिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन खातं. नंबर 5 योगेश कदम, गृह, राज्य शहर खातं. नंबर 6 पंकज भोयर, गृहनिर्माण खातं. तर मित्रांनो, हे होते महायुती सरकारने केलेले नवीन खाते वाटप. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.